20 वर्षांपासून अतिधोकादायक असणाऱ्या मुंबई APMC मधील कांदा बटाटा मार्केटच्या प्रवेशद्वाराबाहेर मुंबई APMCचे सभापती अशोक डक यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचे बॅनर लावण्यात आले आहेत. मात्र या संचालक मंडळाने गेल्या 4 वर्षात कोणताही धोरणात्मक निर्णय घेतलेला नाही. तसेच स्वतःवरील कारवाई टाळण्याकरिता अधिकारी व कर्मचारी अशा प्रकारचे बॅनर लावून चमकण्याचा प्रयत्न करतात. मात्र navimumbai त गुरुवारी संध्याकाळी झालेल्या 10 मिनिटाच्या मुसळधार पावसाने APMC प्रशासनाची पोलखोल केली आहे. 10 मिनिटाच्या पावसाने मसाला मार्केटला तलावाचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं. कांदा बटाटा मार्केटमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं पाहायला मिळतं. धान्य मार्केटमध्ये धक्क्यावर पाणी तुंबलं. भाजीपाला मार्केट, फळ मार्केटमध्ये नाले, गटार सफाई योग्य रीतीने झाली नसल्याने संपूर्ण मार्केट जलमय झाले. गटारातील पाणी रस्त्यावर आल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली. मात्र दुसरीकडे संचालकांच्या वाढदिवसानिमित्त मात्र शुभेच्छांचे बॅनर संपूर्ण मार्केटमध्ये लावण्यात आले. त्यामुळे 10 मिनिटाच्या पावसात मार्केटची ही अवस्था तर संपूर्ण पावसाळा कसा जाणार याची चिंता व्यापारी व कामगारांना लागली आहे.
आता फक्त 10 मिनिटं हा पाऊस पडलाय. 10 मिनिटामध्ये आता हे कसं तळ्याचं स्वरूप आलं याला. म्हणजे आता तुम्हीच बघा आता किती साफसफाई झाली याला. साफसफाई बघा आता तुम्ही आता तिथं त्या गटरामध्ये जाऊन बघितलं ना तर फक्त बांबू टाकलाय, ते गटर साफ झाले का फक्त तुम्ही बघून घ्या. ह्याच्या पलीकडे म्हणजे आता आम्ही तुम्हाला रोज न्यूज देणार, तुम्ही तिकडे नेऊन दाखवणार, हेच आमचं एवढंच काम राहिले. आता तिथे बघा, तिथे समोर बघा, तिथे गटर खोललेलं आहे, त्याच्यामध्ये नुसता बांबू टाकून ठेवला, ते गटर साफ पण नाहीये. 10 मिनिटातच पाऊस पडला, जास्त नाही पडला. बघा पाणी किती आहे. बघा आता हे गटर खोललंय, हे पूर्ण गटर घाणीचं गटर आहे. हे सगळं आमच्या दुकानाच्या समोर ही सगळी घाण येते. हे याच्यातून थोडी जरी गाडी गेली ना तर एवढं वास मारते हे. हे बघा, हे पाणी तुम्ही नुसतं बघा पाणी कसलं आहे. जर ह्यात जर कामगार बिमार पडला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार?
मात्र 10 मिनिटांच्या पावसाने मार्केट संचालक व स्वच्छता अधिकाऱ्यांच्या नालेसफाईचा दावा फोल ठरला आहे. Bureau report, APMC news.